आपल्या सर्वांना परिचित असणारे आणि ज्यांचं दहा दिवसापूर्वी निधन झालं असे आपल्या सर्वांच्या मनातील आप्पा नाना यांना मात्र अखेरचा निरोप देण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात. या दसक्रियेच्या निमित्तानं ज्यांनी आताच मात्र भोजनरूपी सेवा या ठिकाणी समर्पित केली असे परमपूज्य वंदनीय पुण्यावरून उपस्थित असणारे संगीताचार्य गणेश महाराज भगत यांचं मी आमच्या साबळे परिवाराच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो. आज दसक्रियेच्या निमित्तानं जुन्नर तालुका, शिरूर तालुका, पारनेर तालुका, टाकळ्याची पंचायत समिती गण, कवठे पंचायत समिती गण, टाकळ्याची जिल्हा परिषद गट आणि आमच्या नानांनी आयुष्यभर कमवलेली माणसं त्यांना दसऱ्याच्या निमित्तानं खरं तर अखेरचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर साबळे परिवार हा मोठा परिवार आहे, नातेवाईकांना सुद्धा मोठा परिवार आहे, पण मोठा परिवार म्हणत असताना साबळे परिवाराचा वटवृक्ष जर कोण असेल ना तर ते आमचे अण्णा, आमचे नाना, आप्पा चंद्रकांत भाऊ साबळे मात्र होते. उभ्या आयुष्यामध्ये सत्तर वर्षाचं आयुष्य ते जगले, पण आयुष्य मात्र जगत असताना ते अत्यंत धाडसाने जगले. पाटरावेळा या ठिकाणी त्यांच्या मामांच्या घरी जन्म आप्पांचा झाला. घरामध्ये ते काही थोरले नव्हते. आपल्याकडे परंपरा आहे की माणूस मात्र घरामध्ये मोठा असला की त्याच्याकडे कारभार दिला जातो, पण आमच्या नानांनी घेतलेले निर्णय कुटुंबाच्या हिताचे ठरले, तो तो कुटुंबाच्या फायद्याचे ठरले आणि म्हणून नकळत चंद्रकांत साबळे आप्पांकडे म्हणजे आमच्या नानाकडे मात्र कारभार आला आणि नाना मात्र नकळत कारभारी झाले आणि कारभारी होत असताना नुसते कारभारी नाही तर उत्तम कारभारी ते मात्र ठरले. एक जेमतेम सातवीपर्यंत शिकलेला माणूस अगदी मात्र कुटुंबाची सुरुवात करत असताना मामाच्या मुलीबरोबर लग्न झालं, मामांचा मात्र त्यांना आशीर्वाद मिळाला आणि पाहता पाहता तीस पस्तीस अगदी मात्र सदस्यांचं कुटुंब होत असताना एक प्रदीर्घ काळ भावांना एकत्र ठेवण्याचं काम आमच्या आप्पांनी आणि नानांनी केलेलं आहे. कारभार करत असताना मात्र मला एक गोष्ट आवर्जून सांगायची, पहिला जो काळ होता कोणाकडे एवढे पैसे नव्हते, साधी मात्र माणसं होती, जेमतेम खाण्यापुरते एक मात्र आणि जगण्यापुरते पैसे असायचे. पण आप्पांकडे, आमच्या कुटुंबाकडे एक बारा एकर तेरा एकर शेती होती. सांगायला मला कौतुक वाटेल आणि सांगितलंच पाहिजे, पण आता मात्र चाळीस पन्नास एकर शेती खरेदी करण्याचं काम नानांनी त्यांच्या माध्यमातून, बुद्धीच्या माध्यमातून केली. केवळ खिशात एकही रुपया नसताना एवढी मोठी शेती मात्र या ठिकाणी विकत घेणं हे मात्र त्या अगदी मात्र माणसाचं कौशल्य होतं. आदरणीय बापूसाहेबांच्या आयुष्यभर साथ त्यांना मिळाली. कदाचित या तालुक्याचं मात्र रोपटं लावत असताना, विकासाचा अमृतवेल या ठिकाणी उभा करत असताना, डोंगर उभा करत असताना बापूसाहेबांनी गाव, वाडी, वस्ती याचा मात्र विकास केला.
पण जेव्हा साबळेवाडी उचळ वस्ती या वस्तीचा ज्यावेळेस मात्र उल्लेख केला जातो, बापूसाहेबांनी कदाचित ते नेतृत्व ओळखलं आणि जेव्हा बापूसाहेबांची आणि आप्पांची गाठ झाली तर आज तागायतपर्यंत साबळे परिवार गावडे परिवाराच्या आणि बापूसाहेबांच्या विचारात आहे. आज आपण या ठिकाणी पाहतो आप्पांच्या पाठीमागे मोठा परिवार आहे. त्यांचा मुलगा असेल, तीन मुली आहे, दोन मुलं आहे. मुलगा मात्र संभाजी साबळे सर चांगल्या पद्धतीने शिक्षणाचं काम करतायत. मुलगा या ठिकाणी मात्र चांगल्या पद्धतीने या ठिकाणी शेती करतोय. मुली ज्या ठिकाणी दिल्या त्या मात्र आपल्या प्रपंचामध्ये व्यस्त आहे आणि पुतणे असतील, बाकीचे भाचे असतील, मेहुणे असतील किंवा जावई बापू सगळे मात्र आणि सगळ्यांवरती लक्ष ठेवण्याचं काम आपण मात्र सातत्याने केलेलं आहे. एक साबळे परिवाराला आणि नातेवाईकाचा म्होरके असणारा माणूस जाण्याची खंत मात्र मोठी आहे. आपल्यामध्ये बऱ्याच जणांचा ते मित्र होते. टाकळे हद्दीतील राजकारणातील धुरंधर मात्र ते नेतृत्व होतं. बापूसाहेबांच्या सानिध्यात येत असताना गावडे परिवाराचा त्यांनी विश्वास संपादन केला. बापूसाहेबांच्या आशीर्वादानं आमचे आप्पा चेअरमन देखील झाले. पण दिलेल्या शब्दाला जागणारा आणि त्या शब्द खरा करण्यासाठी अट्टाहास करणारा एकमेव माणूस साबळे परिवाराचा अगदी वटवृक्ष शांत मात्र झोपी गेलाय. आणि आज त्यांना दसऱ्याच्या निमित्तानं अखेरचा निरोप देण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. मी सगळ्यांची या ठिकाणी व्यक्त करतो. महाराजांनी मात्र थोडासा टाइम घेतल्यामुळं आज मात्र थोडंसं माझ्याकडे वेळ कमी आहे, पण बोलण्यासारखा आज भरपूर आहे. आणि या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी आपण या ठिकाणी पाहतोय आवर्जून उपस्थित असणारे शिरूर तालुक्याचे माजी आमदार बापूसाहेब गोडे या ठिकाणी उपस्थित, मी त्यांचं ऋण व्यक्त करतो. त्याचबरोबर आपण या ठिकाणी पाहतोय पुणे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष आणि विद्यमान सदस्य पांडुरंगजी पवार साहेब, वळसे कुटुंबाच्या वतीनं खरं तर शोक संदेश घेऊन आवर्जून उपस्थित असणारे आणि या तालुक्यात ज्यांचा मोठा जनसंपर्क आहे व्हाईस चेअरमन प्रदीपदादा वळसे पाटील साहेब, सभापती प्रकाश बापू पवार, त्याचबरोबर सभापती मधुकरजी उचाळे साहेब, त्याचबरोबर प्रभाकरजी गावडे साहेब, उपजिल्हा प्रमुख आणि खरं तर ऑनलाईन सातबाऱ्याचे प्रवक्ते महाराष्ट्र राज्य रामदासजी जगताप साहेब, वासुदेवांना जोरी, पंचायत समिती सदस्य डॉक्टर सुभाषरावजी पोकळे, प्रथम लोकनेते सरपंच अरुणाताई घोडे असतील, सरपंच दामण्णा घोडे, त्याचबरोबर सावकार शेठ पिंगट, सरपंच माधुरीताई थोरात, दिलीप शेठ शोधक, नगराध्यक्ष मनीषाताई गावडे, उपाध्यक्ष राजू शेठ गावडे असतील, उपसरपंच गोविंद मामा गावडे, किशोर शेठ घोडे सरपंच, दत्ता शेठ जोरी सरपंच, त्याचबरोबर भास्कर शेठ उचाळे सरपंच, सावता शेठ थोरात, सोपानरावजी भाकरे, बबनरावजी पोकळे, हरिभक्तपरायण चोरे महाराज, प्रदीपदादा पिंगट, बाबाजी गावडे डीवायएसपी साहेब, आर पी गावडे सर, बनसी नाना घोडे, पोपट शेठ गावडे, चांदाशेठ गावडे दादा, पारभाऊ गावडे, किसनराव त्र्यंबकरावजी आठवडे, शहाजी पवार, विलासरावजी थोरात, त्याचबरोबर बाळासाहेबजी फिरोदिया, पोपट शेठ फिरोदिया, दीपक शेठ धुळे पाटील, संपत शेठ पानमन, प्रकाश शेठ वायसे अध्यक्ष, त्याचबरोबर बाळासाहेबजी डांगे साहेब, बाळासाहेबजी ढोमे, त्याचबरोबर संभाजी गाडे, त्याचबरोबर रमाजी कोमने सर, त्याचबरोबर या ठिकाणी.